माझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद, उत्साह आणि आम्ही केलेला जल्लोष जास्त वेळ का टिकला नाही, का टिकला नाही यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघावा लागेल.
सोलापूर हायवेवरती आम्ही लागलेलो आहे आणि जवळपास पंचवीस किलोमीटर आता आहेत ना, तर चला.
नाश्ता केल्यानंतर ना आमच्या गाडीची चाकं वळत होती ती देशिंगे या माळाकडे आणि जवळपास ऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आम्ही पोहोचलो देशिंगे या माळावरती. ओव्हरटेक करत हरण्याची साईड मारली आणि त्यानंतर थोड्याच वेळानंतर परत हा सीन बघायला मिळाला.